या भागामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसामुळे शाळकरी विद्यार्थी आहेत त्यांचे प्रचंड हाल होत आहेत. काही शालेय शिक्षण विभागाच्या वतीने काही निर्णय घेण्यात आले शाळा बंदचे किंवा कसं?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
निश्चितपणे आज दुपारीही ज्या पद्धतीने मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला, तर तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून विद्यार्थ्यांना सुट्टी देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि आणखी 2-3 दिवस जो काही अलर्ट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने जिल्हा पातळीवरच्या, विभाग पातळीवरच्या अधिकाऱ्यांना स्थानिक पातळीवरची परिस्थिती पाहून त्या ठिकाणी शाळेला सुट्टी देणं या संदर्भातले अधिकार त्या स्थानिक पातळीवरच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत.
आता सध्या कुठल्या शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे आताच्या परिस्थितीनुसार?
मला वाटतं की आत्ताच्या घडीला मुंबईमध्ये पण ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि आणखी अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे आणि इतरही जसं मी बोललो कधी कधी मला असं बोलणं काही उचित नाही, परंतु स्थानिक पातळीवरची परिस्थिती बघून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी निर्णय करावेत की जेणेकरून विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना पावसामुळे त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
नाशिकच्या घाटमाथ्यावर देखील मुसळधार पावसाचा इशारा आहे. त्या ग्रामीण भागातील काही शाळा असेल घेतलाय.
जसं मी सांगितलं की जिथे जिथे अशी परिस्थिती असेल स्थानिक पातळीवरच्या अधिकाऱ्यांनी, अगदी मुख्याध्यापकांना पण वाटलं तर ते पण तसा निर्णय करू शकेल.
मालेगाव असेल किंवा नंदुरबार या भागात अजूनही चांगला पाऊस हा झालेला नाहीये. अनेक ठिकाणी
आम्ही अजूनही म्हटलं तर तशा मोठ्या पावसाची वाट पाहतो आहोत. मागच्या महिन्यामध्ये पण पिकं करपायला लागली होती, सुदैवाने देवाने कृपा केली, पाऊस आला. आता मध्यंतरी परत पिकांना पाण्याची आवश्यकता होती. पिकांच्या पुरता पाऊस येतो आहे, परंतु ज्या पद्धतीने नदी नाले वाहिले पाहिजेत, धरणांमध्ये पाणी साठा अत्यंत कमी आहे, तर मोठ्या पावसाची वाट आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत.
धुळ्यामध्ये परवा गिरीश महाजन म्हटले, नाशिकचा पालकमंत्री मीच होतोय.
झालंय आता <laughs> म्हणजे सगळं काही झालं की परत त्या प्रश्नावर आम्ही येणार. मी वारंवार सांगितलेलं आहे, या संदर्भातले सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आहेत. ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं हे आमचं कार्यकर्ता म्हणून जबाबदारी आहे. आपण बघितलं असेल की 15 ऑगस्टला माननीय मुख्यमंत्री महोदयांचे, उपमुख्यमंत्री महोदयांचे आदेश होते अमरावतीला स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण साजरा करणं, त्याप्रमाणे त्याचं पालन केलं आहे.
छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे
आणि राहिला विषय तर अगदी ते पद राहील तेव्हाच आपण नाशिकमध्ये एकमेकांना भेटू, नाशिकचे प्रश्न सोडू, असा काही विषय नाही.
छगन भुजबळांनी म्हटलंय की आमचे 7 आमदार आहेत, आमचा दावा हा कायम आहे. तसं शिवसेना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.